नमस्कार मित्रांनो, मी Vishal Shinde, V D S Agro Technology YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. गेली पाच वर्ष झालं आपली company cattle feed cattle feed मशिनरीमध्ये एकदम बेस्ट क्वालिटीचं काम करत आहे. तर आत्तापर्यंत आपल्या कंपनीने महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये व महाराष्ट्राच्या बाहेर काही राज्यांमध्ये एकदम बेस्ट क्वालिटीची मशिनरी व सर्व्हिस प्रोव्हाइड केलेली आहे. तर अशाच एका कस्टमरने आपला व्हिडिओ पाहिला होता व ते इथे येऊन त्यांचं आपलं कंपनीचं मटेरियल वगैरे पाहून त्यांनी त्यांची मशीन आपल्यासोबत एक्सचेंज केलेली आहे. त्यांच्याकडे दहा एच पीची ओल्ड मॉडेलची एक मशीन होती, तर ते त्यांनी घेऊन आलेत व आपली पंधरा एच पीची मशीन घेऊन जात आहेत.
डबल टाकायला लागलं. इकडे येणार.
तर मित्रांनो, आपली कंपनी आपल्या कंपनीमध्ये जे मटेरियल वापरलं जातं ते एकदम बेस्ट क्वालिटीचं पारख, कारण आम्ही स्वतः कस्टमरला इथं जागेवर येऊन व्हिजिट करायला सांगतो की जेणेकरून त्यांनी आपलं मटेरियल पाहिलं पाहिजे. हे आता चालू रनिंगमधले काम. आपल्या कंपनीचा ॲड्रेस आहे औंढी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आपल्याला जर आपल्या कंपनीमध्ये व्हिजिट करायचे असेल तर या ॲड्रेसवर येऊ शकताय किंवा गुगल मॅपवर V D S Agro Technology म्हणून जर सर्च केलं तरी पण तुम्हाला डिटेलमध्ये लोकेशन तिथे दाखवेल. तर मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुम्हाला मिळत जातील व आपण जे मशिनरीमध्ये चेंजेस केलेले असतात, जे काही नवीन टेक्नॉलॉजी ॲड करत असतो तर ते चॅनलवर अपडेट देत असतो. धन्यवाद मित्रांनो.